त्याच्या खूप गोड आठवणी आहेत माझ्यासोबत आणि तो असा माणूस म्हणून किंवा सगळ्याच बाबतीत तो असा परिपूर्ण होता.
हं.
म्हणजे पार्टनर म्हणून. म्हणजे लोकं म्हणतात की मी नवरा गमावलाय, पण मी तर म्हणेल मला असं कधीच वाटत नाही की मी नवरा गमावलाय. मी माझा बेस्ट बडी गमावलाय, ज्याच्यासोबत मी सगळ्याच गोष्टी शेअर करायचे.
हं.
म्हणजे आम्ही कधी असं टिपिकल नवरा बायको कधी राहिलोच नाही. कायम आम्ही असे बेस्ट फ्रेंड म्हणूनच राहिलो, इव्हन लग्नानंतर सुद्धा.
हं.
त्यामुळे आमचं आमच्या घरात पण तसा सहज वावर होता की लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्याने मला सांगितलं, मला अहो वगैरे टिपिकली म्हणायचं नाही, मी तुला ओ देणार नाही. आधी शिरीष म्हणत होतीस, आताही शिरीष म्हण. सो मग ते आमचं तसंच अगदी छान बॉन्डिंग होतं. मी तेव्हाही एकटी नव्हते, आजही एकटी नाहीये.
नाहीयेस.
शिरीष माझ्यासोबत आहे हे माझी माझी पूर्णपणे खात्री आहे. मी तुझ्याशी बोलते पण मला असं वाटतंय की तो तिथेच आहे त्या भात शेतीमध्ये कुठेतरी, किंवा असं सगळं ते सगळं मला आठवतंय. सो ते विसरणं तर शक्य नाही. जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत पूजा आहे, तोपर्यंत शिरीष आहे. गोड असं स्वयंपाकघर आहे जे मी आणि शिरीषने खूप कष्टाने अगदी मन लावून बनवलेलं आहे.
खूप सुंदर आहे.
ह्यातली एक एक गोष्ट मी आणि शिरीषने जवळजवळ महिना दीड महिना लागला आम्हाला हे सगळं गोळा करण्यासाठी, ह्या वस्तू.
हं.
हा माझ्या आजीचा डब्बा आहे.
लहानपणी. है ना?
हा हा मी लिटरली असं म्हणू शकतोस की ढापून आणलेला आहे.
तेच.
तिला अजूनपर्यंत माहित नाहीये, आता कळेल.
हं. हं, आज हां.
<laughs> सो हा तिचा फार पारंपरिक अगदी म्हणजे माझे पप्पा वगैरे लहान असतानाचा वगैरे हा डब्बा आहे.
हं.
हा विस्थापित झालेला गाव आहे, धरणग्रस्त गाव आहे.
हं.
म्हणजे आमचं ह्यांचं जे मूळ गाव आहे ते धरणाचं गेलेलं आहे, तिलारीच्या ह्याच्यामध्ये पाण्याखाली गाव गेलेलं आहे.
हं.
सो ह्यांना विस्थापन म्हणून हे दिलेलं गाव आहे. म्हणून जर तू बघशील ना तर अगदी अशी लागून घर आहेत, हे सगळं पुनर्वसन आहे.
हं.
सो रेड सॉइलचं जेव्हा आम्ही सुरुवात काम सुरू केलं तेव्हा आम्हाला असं झालं की आपलं गाव गावासारखं नाहीये, ते कॉलनी टाईप आहे. माझ्या सगळ्याच संपूर्ण महाराष्ट्राचे, महाराष्ट्राच्या बाहेरचे जेवढे आमचे व्ह्युअर्स आहेत रेड सॉइल स्टोरीजचे, त्यांची मी खूप आभारी आहे. कारण की सगळ्यात मला हे उभं करण्यामध्ये त्यांचा खूप वाटा आहे. आणि त्यांनी नुसतं बोलले नाही आहेत ते की तुझ्या पाठीशी, त्यांनी ते खरं करून दाखवले. आणि त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी जी काही त्यांची त्यांचं प्रेम, त्यांची ताकद दाखवली आहे, म्हणजे हे सगळं माझ्यासाठी खूप म्हणजे मी काही म्हणजे मला शब्द नाही आहेत माझ्याकडे व्यक्त होण्यासाठी.
हं. हं.
सो त्यांचेही मी मनापासून आभार मानते की ते माझ्या पाठीशी एवढे खंबीरपणे उभे आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीच्या सुपर सखी या आमच्या कार्यक्रमात खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्यासोबत एक अशी सखी या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. आता तुम्हाला थोडंफार कळालं असेल या सगळ्या लोकेशनवरनं, सो मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण मी त्या सखीबद्दल बोलणार आहे थोडंसं. ती सखी खरंच सुपर सखी आहे आणि ज्यामुळे आपण तिला ओळखतो ती म्हणजे कोकणातली, आपण तिला अन्नपूर्णा म्हणूयात. आणि अन्नपूर्णा यासाठी कारण जी तिने आपला सगळा म्हणजे कोकणातली खाद्य संस्कृती महाराष्ट्रात नाही, कोकणात नाही, महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगभरात पसरवलेली आहे आणि तिच्यामुळे कोकणातली खाद्य संस्कृती ही भरपूर लांब लांबपर्यंत पोहोचलेली आहे. सो ऑफकोर्स तुम्हाला आता माझ्या ह्या पूर्ण सेटअपमधून कळालं असेल की मागच्या सेटअपवरनं की मी आता कुठे आलेली आहे. सो आपण जास्त वेळ घेत नाही, थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं कळालंच असेल, पण मी तिला जाते आणि आता भेटते आतमध्ये. चला, खूप सुंदर आहे ना हा सेटअप.
नमस्कार सायली, तुझं स्वागत आहे.
हॅलो, कशी आहेस तू?
मस्त मस्त मजेत.
येस. श्रीजा कशी आहे? घरचे कसे आहेत? आई बाबा कसे आहेत?
सगळे छान, सगळे खूप छान.
तू ठीक आहेस?
हो, सावरतोय. तू आलीस खूप बरं वाटलं. ये ना बस.
येस. आपण जाऊया, पॉडकास्टची सुरुवात आपण आतमधून करूया.
हो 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 नक्की.
चल. टेक्निकली ताई तुला काही हेल्प लागत असेल तर तू ह्या कॅमेरासमोर बोलू शकतेस. म्हणजे जसं की कोणीही, म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की ताईसोबत कॅमेरामन म्हणून जॉईन व्हायचं आहे, सो खरं मी सांगेन तुम्हाला आणि मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, तुमचे सी व्ही पाठवा.
हो. हो, अगदी.
सो मी खाली ईमेल I D पण देणार आहे, सो तुम्ही सी व्ही पाठवा तिथे आणि ताईच्या चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता.
हो.
सो एक चांगला कॅमेरामन किंवा अजून काही हेल्प हवी तू सांग आत्ताच प्रेक्षकांना.
नक्की. नाही, सध्या तरी मी कॅमेरामन आहेत पण चालू आहे, पण अ, कोणी असं भविष्यात जर मला मिळाले असेल तर चालेल मला. अगदी एडिटिंगसाठी पण कोणी उत्सुक आहे.
येस.
आणि मला तू अ, मला बरेचसे कमेंट्स पण येतात की ताई एडिटिंगसाठी मला फार लोकांच्या कमेंट आल्या की तुला काही हेल्प हवी असेल तर, तर ते पण आहे.
येस, ताईला पण हेल्प करूया सगळ्यांनी मिळून.
<laughs>
आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते, सो लवकरात लवकर तुम्हाला कोणीही असा म्हणजे सिंधुदुर्ग साईडमधला, माझ्या मागे जो कॅमेरामन आहे तो खूप बिझी असतो आणि त्याला पण सांगितलं आम्ही, पण तुम्हाला जर कोणालाही सिंधुदुर्गामध्ये जर असं वाटत असेल की आपण ताईला आपण मदत करूया, तर एक छोटीशी मदत आपण सगळ्यांनी मिळून करूया. आणि मी तुम्हाला आवाहन करते, प्लीज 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 माझ्यासाठी आणि रेड सॉईल स्टोरीला आपण सगळ्यांनी उभं करायचं आहे पुन्हा, आणि ताईला आपल्याला उभं झालेलं बघायचं आहे, त्यासाठी प्लीज कोणी कॅमेरामन म्हणून जर असेल सो आपण प्लीज मेल I डीवर आमच्या सी व्हीज पाठवा आणि आपण एक छान पुन्हा एकदा सगळ्यांनी मिळून रेड सॉईल स्टोरीला एक, ताई तू म्हणाली होतीस मागच्याच तुझ्या ब्लॉगमध्ये पाच लाख सब सबस्क्रायबर जेव्हा होत होते आणि जेव्हा तू श्रद्धांजली पण देत होतीस तेव्हा तू म्हणाली होतीस की ते बाळ आहे तुझ्यासाठी.
हो. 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 हो.
सो त्या बाळाला आपल्याला पुन्हा मोठं ग्रो होताना बघायचं आणि त्यासाठी मी खरंच तुम्हाला आवाहन करेन, प्लीज असं कोणी असेल तर आम्हाला सुचवा आणि आपण लवकर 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 छान छान काम बघूयात ताईचं.
हो.
आणि मला खूप छान वाटलं तुला भेटून, पण जाता जाता मला तुझं स्टुडिओ पण बघायचा आहे, सो आपण चल बघूया.
नक्कीच मी दाखवते तुला माझं स्वयंपाक. हो. सो सायली ये, हे आमचं रेड सॉईल स्टोरीजचं छोटंसं पण गोड असं स्वयंपाकघर आहे, जे मी आणि शिरीषने खूप कष्टाने अगदी मन लावून बनवलेलं आहे.
हम्म. खूप सुंदर आहे.
ह्यातली एक एक गोष्ट मी आणि शिरीषने जवळजवळ महिना दीड महिना लागला आम्हाला हे सगळं गोळा करण्यासाठी, ह्या वस्तू.
हम्म.
कारण आम्ही खूप पर्टिक्युलर होतो की त्याचा एक लुक कसा असेल, म्हणजे जसं आपलं फिल्म बनतात जेव्हा, तेव्हा आपल्या एखाद्या सेटचा जो लुक डिसाईड होतो ना, अगदी त्याप्रमाणे आम्ही सगळं ग्राउंड वर्क करून, पेपर वर्क करून ते बनवलेलं आहे.
हं. हं. खूप सुंदर. म्हणजे ही चूल असू देत किंवा सगळ्यात महत्त्वाचा हा जो कडप्पा आहे, नाही सॉरी, कडप्पाच आहे ना हा?
हो. हो. कडप्पा आहे, मग त्याच्यावरती शेणाचा गिलावा आहे आणि मग त्याच्यावर मातीचा गिलावा आहे आणि मग शेणाचा.
कडप्पा आहे, पण शेणाचा कडप्पा. हं. लिटरली एवढं आहे की आपल्या गावी ना लहानपणी असे बोटं असे असायचे चुन्याचे, कनेर, सॉरी कनेर म्हणतात त्याला, येस.
हो, हो. कनेर, कनेर, कनेर म्हणतात त्याला चुन्याने.
त्या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेत आणि याचबरोबर ह्या छोट्या छोट्या बरण्या असू देत किंवा हा पाण्याचा जग असू देत, खूप सुंदर ही पेटी असू देत इथे.
हो, ही मला अ, विष्णू मनोहर सरांनी गिफ्ट केलेली आहे. अ, मसाल्याची दाणी आहे सरांनी.
ओ, मला वाटलं की ती पेटी आहे असं.
आणि नाही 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 आणि सर जेव्हा सर जेव्हा इथे आले होते ना, तेव्हा त्यांनी मला ही गिफ्ट केलेली आहे.
दाखवूयात आपण. हम्म. हम्म. खूप सुंदर, क्या बात आहे. सो छोटासा पिंप असू देत तिथे, ह्या सगळ्या गोष्टी छान छान.
हो.
आणि हे पण किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. खलबत्ता, माठ.
हो. खलबत्ता माझ्याकडे आत्ताच्या घडीला जवळजवळ चार ते पाच प्रकारामध्ये आहे. म्हणजे अगदी पितळीचा आहे, दगडी दोन तीन प्रकारचे आहेत, अं, आपल्या संगमरवरमध्ये आहे, लाकडामध्ये आहे, सगळ्या प्रकारचं आहे अवेलेबल मटेरियल.
हम्म. एक छान गोष्ट दिसली, हा असा डबा प्रत्येकाच्या घरात असायचा पूर्वी लहानपणी, है ना?
हा माझ्या आजीचा डब्बा आहे. हा हा मी लिटरली असं म्हणू शकतोस की अं, ढापून आणलेला आहे.
तेच.
तिला अजूनपर्यंत माहित नाहीये, आता कळेल.
हम्म. हम्म, आज हा.
<laughs> सो हा तिचा फार पारंपरिक अगदी म्हणजे माझे पप्पा वगैरे लहान असतानाचा वगैरे हा डब्बा आहे.
हम्म.
सो असं बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं एक हा हा खलबत्ता, पितळी खलबत्ता, हा तुला आजकाल कुठे मिळणार नाही.
हम्म.
हा तिचाच आहे.
आजीचा ते माहितीये तिला?
हो, नाही माहिती आहे, आता कळेल.
<laughs> आता कळेल.
<laughs>
आणि हे पण किती सुंदर आहे. ते कळशा ठेवायच्या ना?
हो हो, आम्ही त्याला निवनी म्हणतो.
हम्म. निवनी, हो.
हम्म.
कसलं भारी. हे पण
म्हणजे तुला अख्ख्या आमच्या ह्या सगळ्या स्वयंपाकघरात कुठेही प्लास्टिक, शक्यतो अल्युमिनियम नाही दिसणार तुला.
नाही, नाहीच नाहीच. आणि हे पण किती पारंपरिक वगैरे कांदा ठेवायचं.
हो हो हो, हे आम्ही स्वतः आमचे तात्या म्हणून आहेत आमच्या शेजारी, त्यांनी बनवलेलं आहे हे.
हम्म.
इव्हन चूल पण त्यांनी बांधलेली आहे, चूल बांधायला हेल्प केली आहे.
हे काय मुसळ, मुसळ आहे का? नाही,
अ, ही आमची माझ्या आणि शिरीषच्या लग्नामधले हे आहे, अ, मुसळ नाही त्याला काय म्हणतात, रवळी.
मुसळ, रवळी, सॉरी रवळी, सॉरी रवळी.
रवळी रवळी.
हा, मुसळ म्हणजे तो हे असतं ते.
सो ती लग्नात लागते त्याच्यामधून. हा तो हे करतात, तो आमच्या लग्नातली रवळी आहे ती.
हा. हम्म. हे कांदे वगैरे पण खरे आहेत की?
अ, नाही ते खोटे आहेत.
<laughs> कसला भारी सेट आहे.
<laughs>
म्हणजे तांब्या पितळीची भांडी, मातीची भांडी, पारंपरिक, इथे छान असा सेटअप.
हो हो
ह्या बरण्या लोणच्याच्या आहेत ना?
हो.
येस, क्या बात आहे, खूप सुंदर.
म्हणजे हा फक्त सेटअप आहे, पण ऍक्च्युली मी ज्यामध्ये कुकिंग करते ना, ह्याच्या मला वाटतं तिप्पट ती भांडी वगैरे आहेत, ती मी तुला घरामध्ये ते एक प्रॉपर त्याचं एक प्रॉप सेक्शनच केलंय मी.
हम्म. हम्म. हं.
जसं आमचं अ, गोरेगावला असायचे प्रॉप सेक्शन, जर तू प्रॉप शॉपमध्ये कधी गेली असशील तर तसं एक प्रॉप सेक्शन रेड सॉइलचं नक्की नक्की घरामध्ये एक वेगळं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही प्रॉपर सगळी भांडी वगैरे अ, जी आम्ही ऍक्च्युली स्वयंपाकासाठी यूज करतो.
हो, हो, हो. दाखवशील ना नंतर? हां. ठेवून दिलं. ओके, मातीची भांडी आणि
मातीची असतील, अ, अ, आपली लोखंडाची असतील, कास्ट आयर्नची म्हणजे लाकडाची, ते सगळं वेगवेगळं तिथे आहे.
हं. तो सेटअप तिथे ठेवलायस.
तिथे.
ओके. आणि इथे ह्या चुलीवर पण होतं शूट?
अ, हो, ह्याच ह्या इथे पण होतं. मला एक नेहमीच बैठी चूल हवी होती, सो त्यासाठी आम्ही ही करून गेली घेतलेली.
हं.
फारशी वापरत नाही मी, पण अ, आत्ता माझं थोडंसं प्लॅनिंग चेंज आहे.
हं.
मला हे थोडंसं अ, पुन्हा मी थोडंसं रिस्ट्रक्चर करण्याच्या याच्यामध्ये आहे. मग कदाचित मी ही चूल इथून काढून दुसरीकडे सेटअप करणार आहे, तिथे मी ती अ, हे करेन असं.
हं.
सो आहे म्हणजे इथे पण बऱ्याचशा रेसिपी तुम्ही पाहिल्या असतील.
वेळी पण खूप सुंदर आहे.
हो.
हे काय आहे पण इथे?
अ, काय?
हा हा पट्टा कोणता आहे?
हा प्लॅटफॉर्मच आहे.
असं हं.
म्हणजे इथे फॉर एक्झाम्पल जर तू काहीतरी इथे जर काहीतरी करत असशील तर त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म असा केलेला आहे तू तिथे.
म्हणजे बसूनच पीठ मळू शकतो किंवा कटिंग वगैरे, चॉपिंग वगैरे.
हा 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 अगदी अगदी कटिंग वगैरे करू शकतो.
वाव, हे पण खूप वर्षांनी बघते.
हो.
आता हे नसतात कंदील.
आ- हो, कंदील.
खूप छान आहे. सो आणि बाकीचे जे शूट होतं तुझं असं म्हणजे छान कोकणात फिरताना वगैरे दाखवतेस की काहीतरी आणायला जातेस किंवा काय, तर ते कुठे होतं सगळं शूट?
हो. हा. ऍक्च्युली ग्राउंड रिअलिटी ही आहे की आमचा जो गाव आहे ना, हा अ, विस्थापित झालेला गाव आहे, धरणग्रस्त गाव आहे.
हं.
म्हणजे आमचं ह्यांचं जे मूळ गाव आहे ते धरणाचं गेलेलं आहे, तिलारीच्या ह्याच्यामध्ये पाण्याखाली गाव गेलेलं आहे.
हं.
सो ह्यांना विस्थापन म्हणून हे दिलेलं गाव आहे. म्हणून जर तू बघशील ना तर अगदी अशी लागून घर आहेत, हे सगळं पुनर्वसन आहे.
हं.
सो रेड सॉइलचं जेव्हा आम्ही सुरुवात काम सुरू केलं तेव्हा आम्हाला असं झालं की आपलं गाव गावासारखं नाहीये, ते कॉलनी टाईप आहे.
हं.
मग ह्याला प्रॉपर गाव कसं दाखवायचं? मग आम्ही फक्त आमच्या गावापुरती मर्यादित न राहता आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जाऊन शूट करायला लागलो. सो रेड सॉइलचा गाव हा ऍक्च्युली इथला पंचक्रोशीचा कम वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन पण आम्ही शूट करतो, सॉरी तालुक्यांमध्ये, म्हणजे अगदी सावंतवाडी, कुडाळ, अ, कणकवली अशा ठिकाणी जाऊन आम्ही शूट केले.
क्या बात है! हं. हं.
सो ते असं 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 एक मर्यादित नाहीये की हे फक्तच आमचं गाव आहे, तर संपूर्ण आपला सिंधुदुर्ग जिल्हा आमच्या रेड सॉईल स्टोरीज मधून दिसतो.
क्या बात! हं. क्या बात है! सो आता आपण तिथे जाऊ शकतो का थोडंसं?
हो, तरीही एक अ, जी अगदी माझी सगळ्यात फेवरेट आमच्या गावातली जागा आहे, जिथे जाऊन मला फार छान वाटतं किंवा शिरीषला आणि मी तिथे फ्रिक्वेंटली शूट करतो, अ, ती जागा मी तुला दाखवते.
हां.
चल.
चल.
सो ही जी पायवाट आहे पाणंद ज्याला आपण म्हणतो, ही तू आमच्या बऱ्याचशा एपिसोडमध्ये बघितली असशील, ज्याच्यात मी येते किंवा शिरीष काहीतरी घेऊन येतोय असं.
हं. हं. हो, बघितली आहे. हं.
आणि लागूनच ही ना काजूची बाग आहे.
ही?
हा, तर याच्या या बागेमध्ये पण आम्ही बरंचसं शूट केलंय.
ओके. हे काजूची झाड बाग तुमची आहे का?
आमची नाहीये ती, आमच्या शेजाऱ्यांची आहे, पण आम्ही शूट करतो बऱ्याचदा इथे.
हं. वाह! आणि किती सुंदर लोकेशन आहे ना हे, एकदम मस्त.
हो, तर छान दोन्ही साईडने असं झाडांचं सावली येते ना, ते खूप छान वाटतं, थंड.
आता तुला आवडत आवडायला लागलं असेल ना हे जीवन?
म्हणूनच मी म्हटलं ना की मला नाही जायचंय पुन्हा मुंबईमध्ये.
नाही?
मी खुश आहे.
आता रुळलीस है ना?
माझे माझे आई वडील मुंबईतच राहतात, म्हणजे माझ्या माहेर.
लहानपण तुझं अख्खं मुंबईत गेलं असेल ना?
नाही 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 माझं बारावी पर्यंत शिक्षण कणकवलीतच झालं.
कणकवलीत झालं. अच्छा, हा तू बोललीस मगाशी.
हो, पण ती पण सिटी लाईफच होती ना, म्हणजे ह्या लाईफ पेक्षा फार वेगळीच होती.
हम्म. Not necessary की गाव नाही नव्हतं.
हा, हो.
हम्म.
सो आता खूप छान वाटतं इथे, शांत मनाला शांती मिळते.
सुंदरच आहे, म्हणजे कोणालाही आवडेल इथे राहायला, छान असं मस्त.
हो. हे आमचे ना काका आहेत. काका नू एक हाय करा.
कसे असतात काका?
<laughs> ह्या काकांचं ना हा मांगर आहे. ते इथे मांगर आहे, हा मांगर.
मांग काकांचं? हा हा ओके, माहित आहे.
मांगर म्हणजे शेती आणि त्या आजूबाजूचा. हा, सो मग तसं त्यांच्या इथे बरेचसे आम्ही एपिसोड शूट केलेत.
हम्म. बापरे, आपण ह्यांना पण बघितलं असेल ना, ह्या मित्रांना सगळ्यांना?
हो हो हो, हे सगळे दिसतात. यांची कोंबडी वगैरे पण आहेत, ती पण आम्ही शूट करतो.
हा, कसलं मस्त लाईफ आहे ना हे, एकदम भारी.
आणि हे काका खूप हेल्पफुल आहेत, खूपच, आणि खूप प्रेमळ आहेत.
हा,
कुठल्याच गोष्टीला आम्हाला कधी नाही म्हणत नाही. काका नाही फक्त, काकी पण आणि त्यांचे दोन मुलं, सगळे सपोर्टिव्ह आहेत.
सगळे सपोर्टिव्ह आहेत ना.
हा, सो या पट्ट्यात एक वैशिष्ट्य असं आहे की इथे भातशेती पावसात तर होतेच, पण वांगणी भातशेती तू ऐकली असशील.
हम्म. वांगणी.
हा, म्हणजे जी डिसेंबरमध्ये उन्हाळी शेती, डिसेंबरमध्ये पेरणी वगैरे होते जानेवारीच्या आसपास, आणि मग मे महिन्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात, नाही मे महिन्यामध्येच वगैरे कापणी होते.
हा. ओ. हम्म. हा,
म्हणजे दोन्ही सीझनमध्ये पीक घेतलं जातं.
या शेतीमध्ये.
आणि हो हो हो, कारण इथे कसं तिलारीच्या पट्ट्यामुळे ना इथे पाणी पाणी भरपूर आहे, त्यामुळे जमिनीला ओल आहे, त्यामुळे दोन्ही सीझनमध्ये शेती होते.
वा. हम्म.
प्लस लोक भाज्यांची पण लागवड करतात.
हम्म.
आणि कदाचित ह्याचमुळे ना रेड सॉईल स्टोरीज इथे बनू शकलं, कारण की इथे आम्हाला खूप सारा कंटेंट मिळतो.
कंटेंट म्हणजे नॅचरल सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत इथे. सो खूप सुंदर आहे ही जागा पूजाताई, आणि I know तुला खूप प्रत्येक क्षणी असं होतंय. आणि माझ्या पूर्ण एपिसोडमध्ये एक कुठच्याच प्रश्नाच्या उत्तरामध्ये असं नव्हतं की ताईच्या आठवणींमध्ये शिरीष दादा नव्हते. सो ते असेच राहणार आहेत आणि राहू दे. सो कारण ती गोष्ट अशी आहे की ती कधीच आयुष्यभरातून विसरली पण नाही जाऊ शकणार आहे तुझ्या आयुष्यात.
हो.
आणि ती मी सांगेन तुला की ती विसरू पण नाही, कारण ती
नाही, त्याच्या खूप गोड आठवणी आहेत माझ्यासोबत. आणि तो असा माणूस म्हणून किंवा सगळ्याच बाबतीत तो असा परिपूर्ण होता, म्हणजे पार्टनर म्हणून.
हम्म.
म्हणजे लोक म्हणतात की मी नवरा गमावलाय, पण मी तर म्हणेल मला असं कधीच वाटत नाही की मी नवरा गमावलाय, मी माझा बेस्ट बडी गमावलाय, ज्याच्यासोबत मी सगळ्याच गोष्टी शेअर करायचे.
हम्म.
म्हणजे आम्ही कधी असं टिपिकल नवरा बायको कधी राहिलोच नाही,
We are good friends.
कायम आम्ही असे बेस्ट फ्रेंड म्हणूनच राहिलो, इव्हन लग्नानंतर सुद्धा.
हम्म.
त्यामुळे आमचं आमच्या घरात पण तसा सहज वावर होता की लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्याने मला सांगितलं, मला अहो वगैरे टिपिकली म्हणायचं नाही, मी तुला ओ देणार नाही, आधी शिरीष म्हणत होतीस आताही शिरीष म्हण. सो मग ते आमचं तसंच अगदी छान बॉन्डिंग होतं.
तर पूजाताई, thank you so much. आज आज तू लोकमत सखीच्या सुपर सखी या कार्यक्रमात सहभागी झालीस आणि एवढं छान रँडमली सगळ्या गप्पा झाल्या आणि छान खूप मस्त वाटलं तुझ्याशी बोलताना.
येताना खूप दडपण घेऊन आलेली आणि जाताना प्रेरणा घेऊन जाते. सो तुझ्याकडनं भरपूर गोष्टी आहेत ज्या मला शिकायला नेहमी उपयोगी पडणार आहेत आणि एक वेगळी पूजाताई कशी आहे हे मलाही क- कळालेलं आहे आणि ती लवकर म्हणजे आता हा प्रेरणादायी प्रवास लोकमत सखीच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचेलच.
नक्कीच.
पण तुला खरंच मी खरं सांगते आणि मी तुझ्या आज मी पा- कारण की मला तू खूप म्हणजे खरं सांगते आणि खरं सांगते.
बापरे! नाही, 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 नाही. <chuckles> नाही, नाही, नाही. तू मला माझ्या लहान बहिणीसारखी आहेस. येत राहा.
येस.
मला पण खूप छान वाटलं आणि तुम्ही तुमच्या लोकमत सखीच्या प्लॅटफॉर्मवर मला अ, संधी दिलीत. अं, माझ्या माझ्या चार गोष्टी ऐकल्यात, माझी बडबड ऐकलीत, त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. आणि मी माझ्या सगळ्याच अ, संपूर्ण महाराष्ट्राचे, महाराष्ट्राच्या बाहेरचे जेवढे आमचे व्ह्युअर्स आहेत रेड सॉईल स्टोरीजचे, त्यांचे मी खूप आभारी आहे. कारण की सगळ्यात मला हे उभं करण्यामध्ये त्यांचा खूप वाटा आहे आणि त्यांनी नुसतं बोलले नाही आहेत ते की तुझ्या पाठीशी, त्यांनी ते खरं करून दाखवले आणि त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी जी काही त्यांची, त्यांचं प्रेम, त्यांची ताकद दाखवली आहे, म्हणजे हे सगळं माझ्यासाठी खूप अ, म्हणजे मी काही म्हणजे मला शब्द नाही आहेत माझ्याकडे व्यक्त होण्यासाठी. सो त्यांचेही मी मनापासून आभार मानते की ते माझ्या पाठीशी एवढे अ, खंबीरपणे उभे आहेत त्यासाठी.
येस. आणि एक अशी सुपर सखी आज आपल्या एपिसोडमध्ये सहभागी झाली होती जिचा अ, प्रवास तर प्रेरणादायी आहेच आणि तो अजून छान व्हावा यासाठी अजून एक लोकमत सखी तुम्हा सगळ्यांना आवाहन करते की ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे चॅनलला त्यांनी पटापट जाऊन सबस्क्राईब करा. आपल्याला सगळ्यांना मिळून अ, ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि आपल्याला तिला सपोर्ट करायचा आहे. प्रत्येक व्ह्यू प्रत्येक तिच्या व्हिडिओवर जसं आधी प्रेम करत होते त्याच्या दहा पटीने तुम्ही प्रेम करा, दहा पटीने कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ताईला भरपूर सपोर्ट करा. सो मी तर तुला जितकं माझ्याने होईल तितकं मी पण नेहमी तुझे एपिसोड्स आता पुढे Share करत राहणार आहे आणि स्टोरीला सुद्धा कदाचित माझ्याही तुम्ही बघू शकता.
Thank you. खूप thank you.
सो ताई thank you, thank you so much तू आलीस.
आणि असं नाहीये की म्हणजे मला सिम्पथी कार्ड नकोय किंवा मला सिम्पथी नकोय.
Yes, of course.
मी एक फिल्म मेकर आहे, मी एक स्टोरी टेलर आहे, मी एक आर्टिस्ट आहे. सो मी माझ्याकडून शंभर टक्के अ, चांगला कॉन्टेंट देण्याचा कायम प्रयत्न करेन. जसं शिरीषने ज्या लेवलला हे चॅनल नेऊन ठेवलंय त्याच लेवलला किंवा त्याच्यापेक्षा अजून बेटर करण्यासाठी कायम प्रयत्न करत राहीन. सो जेन्युअनली जर तुम्हाला आमचे एपिसोड आवडले तर नक्की प्रेम द्या.
Yes of course. आणि खरंच प्रेम देत राहा, ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. अ, मागच्याच व्हिडिओमध्ये तू बोलली होतीस की एकमेव असा अ, माध्यम आहे ज्याच्यामधून तुझं इन्कम सोर्स सुरू राहणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने ताईच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे.
हो.
सो प्र ज्याला म्हणजे आता मी मगाशी म्हणाले तसंच की ज्याला कोणाला कॅमेरामन म्हणून ताईला जॉईन व्हायचं तसं तुम्ही त्या त्या गोष्टीसुद्धा मदतीने आपण टेक्निकली सुद्धा मदत करू शकतो. सो प्रत्येक जणाने त्याच्याबरोबर ताईसोबत राहायला पाहिजे आणि पूजाताई आणि होणार आहे सगळं छान.
हो, खात्री आहे.
सो लवकरच एक सक्सेस स्टोरी सुपर सखीमध्ये सक्सेस स्टोरी म्हणून आपण तुझी पुन्हा एकदा अ, तुला इन्व्हाइट करूया.
नक्कीच.
आणि
Thank you. मी तेव्हाही एकटी नव्हते, आजही एकटी नाहीये.
नाही आहे
शिरीष माझ्यासोबत आहे हे माझी माझी पूर्णपणे खात्री आहे.
I know. आणि हे जेव्हा येस, जसं तू म्हणालीस ना फील करते, तर अ, तुम्हाला माहिती नाही ते फोटोज बघून किंवा काय ही कुठची वेगळी शक्ती आहे किंवा काय, बट सतत मला पण ते एक पॉझिटिव्हिटी जाणवत होती जेव्हा मी तुझ्या स्टुडिओमध्ये बसली होती की अशी काहीतरी पॉझिटिव्हिटी आहे जी आजूबाजूला फिरते, आजूबाजूला आहे.
मी ते फील करते. हं, हं. हो. हो.
आणि हे मी खोटं नाही सांगणार, म्हणजे माझा त्या सगळ्या गोष्टीवर, अध्यात्मावर किंवा पॉझिटिव्ह गोष्टीवर आणि ह्या सगळ्या गोष्टीवर खूप विश्वास आहे. त्याच्यामुळे मलाही ती गोष्ट जाणवत होती की कुठेतरी ती सावलीसारखी ताईच्या बा-, पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि तू कधीच पडणार नाहीस ह्याची मला खात्री आहे.
इनफॅक्ट हो. आणि इथून पुढचा प्रत्येक एपिसोड मी आधी आधीही एकटी करत नव्हते आणि पुढेही एकटी नाही करणार, कारण शिरीष कायम माझ्यासोबत असणार आहे आणि तोच माझ्याकडून हे सगळं आता जे पुढे चॅनलचं काम आहे ना ते तोच करून घेणार आहे, माझी खात्री आहे.
Yes yes of course. आणि त्यासाठीच तुला खूप खूप शुभेच्छा. लोकमत सखीमध्ये खरंच सहभागी झालीस त्याबद्दल शु-, शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. श्रीजाच्या पण पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. लवकरात लवकर छान छान कॉन्टेंट घेऊन ये प्रेक्षकांना आणि प्रे-, प्रेक्षकांचं प्रेम आणि मन जिंकण्यासाठी तू नेहमी तत्पर होतीस, आताही तशीच राहा.
हो. नक्की.
ह्या तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you पूजाताई.
खूप खूप आभार.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.